नमस्कार, मी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तर पी एम किसान आणि Namo shetkari योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या तारखेला जे आहे जमा होणार आहे. तर जाणून घेऊया याबद्दलची संपूर्ण बातमी. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आता पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे आतापर्यंत एकोणीस हप्ते जे आहे शेतकऱ्यांना मिळालेले आहेत आणि आता जे आहे शेतकरी वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे आणि जून महिना संपलेला आहे तरी अजून वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर आता जुलै महिन्याचा जे आहे आता निम्मा जुलै महिना संपत आलेला आहे तरी अजून पैसे जे आहे शेतकऱ्यांना मिळालेले नाहीत. तर हे पैसे आता कधी मिळणार याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पंतप्रधान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारकडून एक अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. तर यंदाच्या वीसव्या हप्त्यात पात्र शेतकऱ्यांना दोन हजार रुपये ऐवजी आता चार हजार रुपये बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर कोणत्या लाभार्थ्यांना जे आहे चार हजार रुपये मिळणार आहेत? तर ज्यांना एकोणीसवा हप्ता मिळाला नाही पी एम किसान योजनेचा त्यांना जे आहे चार हजार रुपये या ठिकाणी एकोणीसवा आणि वीसवा हप्ता जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकत्रपणे या ठिकाणी जमा होणार आहेत. तसेच Namo shetkari योजनेचे पैसे देखील शेतकऱ्यांना अजून मिळाले नाही, तर Namo shetkari योजनेचे पैसे देखील सुद्धा या शेतकऱ्यांना एकत्र म्हणजे पी एम किसान आणि Namo shetkari योजनेचे पैसे एकत्र जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर हे पैसे कधी जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो जे आहे तर पी एम किसान आणि Namo shetkari योजनेचे पैसे शेतकऱ्यांना जे आहे या जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे एकोणतीस तीस तारखेच्या दरम्यान किंवा अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान जे आहे अठ्ठावीस जुलैला पी एम किसान आणि Namo shetkari योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर ही होती एक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी. तर तुम्हाला जे आहे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला जे आहे पी एम किसान योजनेचे पैशाची हप्त्याची वाट पाहत असाल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला किती हप्ते मिळालेले आहेत. धन्यवाद.